हॅलो, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर फ्रेंड्स, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की एक आपले सबस्क्रायबर आहेत आणि ते इथल्याच आहेत बरं का, इथल्याच आहेत म्हणून त्या माझी पोस्ट बघितल्याच्या नंतर त्यांनी मला मेसेज केली होती, इन्स्टाला मेसेज केली त्यांनी मला आणि मला त्यांनी हे केलं, रिक्वेस्ट करत होत्या की प्लीज मला तू भेट म्हणून, एक स्टेम्पल आहे इथं, स्टेम्पलला ये म्हणून म्हणत होत्या. परंतु तुम्हीच सांगा, माझा काल जॉब होता, असं नव्हतं की सुट्टी होती आणि मी सुट्टी कशाला टाकायची तेवढ्या गोष्टीसाठी म्हणून मी काही सुट्टी घेतली नाही, कारण मला होतं बरोबर. परंतु तुम्हाला सांगू का, त्यांनी मला इतकं मेसेज केले आणि आग्रह केला की तू ये म्हणून. मी त्यांना सांगितलं होतं की मी ऑफिसला जाणार आहे तर मला यायला किती होईल. आणि परत तुम्हाला सांगते, काल त्याही इथंच राहतात, त्याच्यामुळं त्यांना शंभर टक्के माहीत असेल की पुण्यामध्ये किती अति प्रमाणात पाऊस झाला आहे काल आणि किती वेळ चालू होता आणि विजा वगैरे होत होत्या इतक्या भयानक पद्धतीच्या. तर त्या परिस्थितीमध्ये तुम्ही नक्कीच मला समजून घ्याल की मी तुम्हाला नाही येऊ शकत ह्याचं रिझन पण तुम्हाला समजायला पाहिजे, कारण मी कसं ॲडजस्ट करणार होते आणि कधी येणार होते आणि कसं हे होणार होतं. तर त्याबद्दल सॉरी तुम्हाला बोलते ताई. आणि की तुम्ही म्हणता पण मला तुमची कधी इथं कमेंट्स दिसलेली नाही आहे की मी तुझे व्हिडिओ बघते वगैरे असं तुम्ही म्हणता, असू द्या, तो प्रॉब्लेम नाही आहे मला. मी तुम्हाला ओळखत जरी नसले ना तर मला तो प्रॉब्लेम नाही आहे, कारण तुम्ही मला काय अशा अंधाऱ्या ठिकाणी किंवा कुठंतरी अढराणामध्ये असं बो बोलवलं नव्हतं, तुम्ही मला चांगल्याच ठिकाणी स्टॅम्पलला बोलवलेलं होतं. परंतु मी नाही येऊ शकले कारण मला शक्यच नव्हतं ते. तुम्ही काल बघितलंच असेल किती जास्ती प्रमाणात पाऊस होता. आणि तुम्ही राहिला प्रश्न तुमच्या त्या गिफ्टबद्दलचा, तर तुम्ही मला बोलवलं हे आणि तुम्ही मला मान दिला हेच माझ्यासाठी खूप आहे. तुमच्या गिफ्टची मला म्हणजे गरज नाही असं नाही मला म्हणायचं की खूप घमंड आहे तुम्ही परत असं म्हणाल, असं नाही आहे. दहा रुपयाची जरी वस्तू असली तर तुमची माझ्यासाठी लाख मोलाची आहे, बरोबर. आणि लाखाची जरी वस्तू असली तरीसुद्धा माझ्यासाठी लाख मोलाचीच आहे. परंतु तुम्हाला सांगते, मला सॉरी त्याबद्दल, मला यायला वेळ नाही भेटला आणि मला भेटणार नव्हता म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम ह्या पुढे सुद्धा तुम्ही कधीही मला असं बोलवाल तर मला जमणार नाही आहे. संडे सॅटर्डे संडे मला वेळ असतो, तर सॅटर्डे संडेमध्ये जर एखाद्या टायमिंगला जमलं तर मी तुम्हाला नक्कीच परत इन्स्टाला रिप्लाय देईल की आपण ह्या दिवशी भेटू, तुमची खूप इच्छा आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे म्हणताय तुम्ही, तर नक्कीच भेटू आणि मी प्रयत्न करेल. परंतु सॉरी कालच्याबद्दल. आणि राहिला प्रश्न की आता कुणी काय गिफ्ट दिले, तर गिफ्ट काय दिले तर खूप म्हणजे एकच मिनिट दाखवते. तर सांगा बरं याच्यात काय आहे, काय आहे याच्यामध्ये सांगा, नक्की सांगा कमेंट्स करून. आणि हे तुम्हाला दाखवते मी, हे बघा, हे असे सुंदर असे झुमके आहेत ना, जे मी काल वेअर पण केले होते, काल घातले होते. खूप सुंदर आहेत हे बघा, मस्त दिसतात आणि मला आवडले पण. तर आता हे गिफ्ट कुणी दिले तुम्ही सांग, मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार नाहीये मला कुणी कुणी कोणतं कोणतं गिफ्ट दिले, मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार. तुम्ही इथं कमेंट करून कोण कोण बरोबर सांगते मला बघायचं. ओके, तर हे बघा, हे बँगल्स आणखीन ह्याचा टॅग पण काढलेला नाहीये. तर हे बघा, ह्या अशा बँगल्स आहेत, बघू शकता तुम्ही, ह्या अशा बँगल्स आहेत. तर आता हे झुमके बँगल्स कोणी दिल्या ते तुम्ही कमेंट्स करून सांगायच्यात. पुढच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगणार की हे कुणी कुणी काय काय दिले ते, बरोबर. तर ही आहे साडी, <laughs> बरोबर. तर आता ही साडी कुणी दिली ही तुम्ही सांगायचे बरं का. हे बघा, ही अशी आहे, हा पदर आहे, पूर्ण अशी येणार आहे बुट्टा. आणि ब्लाऊज पिंकच येणार आहे, बॉर्डर असेल त्याला. तर अशी आहे ही साडी आणि ही गिफ्टच आहे बरं का साडी पण. आणि ह्याची बॉर्डर अशी आहे, तर बघू शकता तुम्ही बॉर्डर, पिंक कलरचा पदर, पिंक कलरची बॉर्डर आणि ब्लाऊज पण पिंक कलरचा आहे. तर अशी ही साडी आहे आणि कुणी गिफ्ट केली हे तुम्ही मला इथं कमेंट्स करून सांगायचं आहे. बघू तुमचे राईट येते का की कुणी दिले, बरोबर. आणि आता हे आपण इथं साईडला ठेवूया. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, बरोबर ना. ते साडी घालून ते साडी घालून ते गाणं करायचे. तर असो, तर हे बघा, हे ज्यांनी बी दिले त्यांना thank you so much. आणि खूप अनमोल आहे, म्हणजे माझ्यासाठी तरी अनमोल आहे, कारण मला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जास्त आनंद भेटतो. मोठ्या मोठ्या गोष्टी तर जास्ती स्वप्न बघत नाही मी मोठ्या गोष्टींची, कारण छोट्या छोट्या गोष्टीमध्येच आपला आनंद शोधायचा असतो. मोठ्या गोष्टी तर आयुष्यामध्ये कधी होतील तेव्हा होतील, परंतु जो छोट्या गोष्टींनी सुरुवात करतो. हे झुमकेसुद्धा किती सुंदर आहेत, तुम्ही बघू शकता. मी ते घातले म्हणून त्याचं हे काढले, कवर काढले, नाही तर तुम्हाला व्यवस्थित दिसले असते. दिसले? स्टोन आहे तिथे बघा तुम्ही, आणि खूप असे छान वाटतात. आणि तर अजून बरेच गिफ्ट आहेत, बरेच, परंतु ते गिफ्ट तिथेच आहेत ऑफिसमध्ये. ऑफिसमधल्यांनी पण काही गिफ्ट दिलेत ना मला, तर तिथं हे असतं, लॉकर असतं, त्या लॉकरमध्येच ठेवलेत मी. म्हणजे सकाळीच दिले होते आणि मला याय यायच्या वेळेला मी कुठे ते लॉकरकडे जात आणि हे करत बसणार आहे, विसरून गेली मी, तशीच आले पावसामुळे आणि ते राहून गेले. आणि बघा आज पण राहिले, आज म्हणजे काल तर राहिलेच, परंतु आज पण राहिले. तर असू द्या, ते कुठे जाणार नाही आहेत, कारण कॅ कॅमेरे वगैरे असतात आणि लॉकर्सला चाव्या आपल्या आपल्याकडे असतात, त्यामुळे त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. परंतु हे ज्यांनी दिलेले ते घरी दिलेले होते म्हणून ते राहिले. आणि राहिला प्रश्न तर जे अपेक्षा नव्हती, म्हणजे अपेक्षा नव्हती म्हणण्यापेक्षा अपेक्षा होती, परंतु डेअरिंग करण एवढी अपेक्षा नव्हती की कुणीतरी अशी म्हणजे एवढं सगळं घडलेलं असताना परत डेअरिंग करल येऊन, ही अपेक्षा नव्हती. परंतु मी ठरवलं होतं मला म्हणजे कमीत कमी त्या दिवशी तरी तोंड नाही बघायचं किंवा त्या दिवशी नाही हे करायचं. तर ती गोष्ट मी घडवून आणलेली आहे की जो व्यक्ती ज्या व्यक्तीचं मला चेहरा बघायचा नव्हता त्याच्याकडून मला विशेष नाही म्हणजे शुभेच्छा घ्यायच्या नव्हत्या त्या माणसाला, माणसासाठी मी दरवाजा ओपन केलेला नाही आहे. आणि जरा खूप काही घडले, तुम्हाला ते शेअर पण करायचं राहिले की हा माणूस, मी तुम्हाला सांगितलं होतं ऑफिस वगैरे पर्यंत जे अर्ज गेलेले आहेत तर त्याच्याबद्दलचं माझं मला तुम्हाला बोलायचं राहिलं आहे की काय झालं एक्झॅक्टली, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बोलणार आहेत. पण आज आता इथून पुढे थोडासा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर बोलते मी तुम्हाला कसं महत्त्वाचा म्हणजे काय असणार आहे, तर तुम्हाला सांगते. म्हणजे जवळच घडलेला आहे म्हणून त्या विषयावरती मला बोलायचं आहे, नाहीतर बाकी आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं दुसऱ्यांच्या हितलं, बरोबर की नाही. खूप दारू पेत होतं वडील, म्हणजे काय झालं माहिती आहे का, मला एक वॉचमॅन आहे, साफसफाईसाठी आहे तो, आणि त्याचे वडील दारू प्यायचे आणि ते कंपनीमध्ये पण अधूनमधून यायचे बरं का. तर ते असे म्हणजे असं मी बोलायचे त्यांना चांगलं वगैरे म्हणून असं ते कुणालाही काय करायचे, जे जे बोलतात ना, जे ओळखीचे आहेत त्यांना असं शंभर पन्नास रुपये मागायचे ते, आणि ते मागायचेच. मग मी कधी असले तर द्यायचे, नसले तर त्यांना म्हणायचे नाही आहेत. आणि मग एक एक वेळा दिलं होतं आणि त्या मुलांनी बघितलं त्यांच्या, तर तो माझ्याकडे आला आणि तो म्हणे मॅम तुम्ही कशाला त्यांना पैसे दिले. म्हटलं का रे, अरे ते म्हणले की मला जेवायला पाहिजेत म्हणून म्हटलं, आणि जेवायला मागितल्यानंतर तुला माहिती आहे म्हटलं मी नाही म्हणू शकत नाही. तर तो म्हणे तुम्हाला नाही माहिती पप्पा काय कसे आहेत ते, जेवायच्या नावाखाली लोकांकडनं पैसे घेतात आणि दारू पितात. मग ते तो तसा म्हटल्याच्या नंतर मी म्हटलं ठीक आहे, एवढे वेळेस आता मला माहिती नव्हतं म्हटलं, पण इथून पुढे जर त्यांनी म्हणले तर मी देणारच नाही आहे म्हटलं, वाटलंच तर चला जेवायला, काय खायचंय तुम्हाला म्हणून म्हटलं बाहेर कंपनीच्या. तर ते काय झालं माहिती आहे का, मग नंतर ते असंच सारखं प्यायचे वगैरे वाटतं आणि घरी जायचे. तर मग आणि मुलाला काहीतरी बोलत असतील, तर त्याचं लग्न झालेलं होतं त्या मुलाचं, आणि त्या बायकोसमोर ते काहीतरी बोलले वाटतं, आणि ह्याला असं वाटलंच नसेल की असं काही घडल म्हणून त्यानं मार मारहाण केली त्यांना, आणि नशेत होते ते आणि पिलेले होते, त्याच्यामुळं त्याला त्यांना मारहाण केली आणि ती पडले. पडल्याच्या नंतर त्याला वाटलं झोपले ती आता, म्हणून त्यांना त्यांनी कुणीच बघितलंच नाही आणि जेवायला पण उठवलं नाही. ह्यांच्या संध्याकाळच्या टायमिंगला झालं होतं ते, आणि जेवण वगैरे केले आणि झोपले. आणि सकाळी उठ उठच ना म्हणून तो आवाज देतोय तरी उठच ना म्हणून त्यानं जवळ जाऊन हलवून बघितलं तरी पण ऊ नाही आ नाही. मग नंतर समजलं की ती गेले. मग तो कधी मरून पडलाय कधी हे झाले कोणालाच काहीच कल्पना नाहीये. परंतु मग नंतर पोलीस आले वगैरे आणि पोस्टमार्टमला घेऊन गेले. आणि पोस्टमार्टमला नेण्याच्या पहिले ह्या मुलाने असं सांगितलं की सकाळी उठले होते मला नारळ पाणी मागत होते आणि नंतर असं काहीतरी झालं, असं काहीतरी सांगितलं वाटतं. मग घाबरून जाऊन असं कशाला चुकीचं सांगायचं. आता समजा ह्यानं जरी असं सांगितलं, पोस्टमार्टममध्ये येणार आहे त्याचा जीव कधी गेला, त्याला मारहाण झाली, हे पण तिथं दिसणार आहे, बरोबर की नाही. रिपोर्ट्समध्ये तर येणारच ना मारहाण झालेली आहे म्हणून, किंवा त्याचा रात्रीच कधी जीव गेला हे पण येणार आहे. मग एवढं साधं समजत नाही का असं हो म्हणजे होईल. आणि बरं आजूबाजूच्या लोकांना जर पोलिसांनी चौकशी केली तर आजूबाजूचे लोक तर नक्कीच सांगणार की रात्री दोघांचं भांडण झालं होतं, मार ह्यानं मारलं होतं वगैरे म्हणून, बरोबर की नाही. मग हे किती आता म्हणजे सगळं प्रकरण चिघळण्यासारखं आहे. आणि पिलेल्या माणसांच्या वाटं जाऊ नये हे पहिलेचे लोक म्हणायचे. ते कशामुळं म्हणायचे? कारण ते पिलेलं ऑलरेडी अर्ध मिलेलं असतं. आपण धक्का दिला किंवा आपल्याकडनं एखादी झापडझुपड दिली, त्याच्यात त्याचा जीव गेला, काय झालं तर कुण्या भावात पडणार ना, बरोबर की नाही? म्हणून थोडंसं आई वडील असे जर असतील तर थोडं मुलांनी समजून घेणं गरजेचं आहे. कारण की आता त्यांच्या शरीरामध्ये ती गेलेली असते ना, तर त्यांच्या शरीराला ती लत लागलेली असते. आणि मी चांगल्या पद्धतीनं समजू शकते आणि सांगू शकते, कारण माझे वडील अशाच परिस्थितीमधून गेलेले आहेत. त्यामुळे मी चांगल्या पद्धतीनं सांगू शकते की तो माणूस इतका आरी गेलेला असतो की ती पिण्यासाठी काही करतो, काही करतो. कुणी एखाद्याने जर म्हणलं ना की तू ही नाला साफ कर, तर ती नालासुद्धा साफ करणार, पण ती पैसे घेऊन प्यायला जाणार. अशी परिस्थिती असते. तर थोडं समजून घ्या की शरीराला त्या नशेची लत लागलेली असते आणि त्या त्याच्यामुळं तो माणूस काही करत असतो. तर तो असाही मरणारच आहे, तसाही मरणार आहे, द्यायचं त्याच्या हालवरती सोडून. आणि बापानी जर काय बोललं तर काय अंगाला भोकं पाडतात का? वडीलच आहेत ना ते, बरोबर की नाही? तर ते दोन मिनिटाचा राग आज माणूस गमवून बसला आणि शिवाय उद्या जर ते सगळं हे झालं तर तो मुलगा पण परत कारवाई होणार, सगळं कुठाने होणार, म्हणजे किती सगळं बदलणार आहे, बरोबर की नाही? तर कधीही पिलेल्या माणसाला मारझोड करणं चुकीचं आहे आणि तो पितोय म्हणून त्याला त्रास देणं, त्याच्यासोबत काहीतरी चुकीचं करणं, त्यापेक्षा त्याला त्याच्या त्याच्या हालवरती सोडून द्या. भीक मागून खाऊ, पिऊन मरू, ते असं मरणारच आहे, बरोबर की नाही? कारण ती त्याच्या शरीराला सवय लागलेली आहे. आपण थोडं समजून घेणं गरजेचं आहे. तो माणूस राहूच शकत नाही. मी तुम्हाला कितीदा तरी सांगितलंय, माझे वडील असे लटलट लटलट कापायचे की असं, आणि ते वायबल व्हायचे, म्हणा असं दे म्हणायचे, मला पा प्यायला पाहिजे दारू असं म्हणायचे. म्हणून मी माझ्या वडिलाची परिस्थिती बघितलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की कुणाच्या जरी वडिलांना अशी लत लागलेली असेल तर एकतर त्यांना चांगल्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा, पण मारहाण करू नका, त्यांना असा जीव जाईल असा काही त्रास करू नका, बरोबर की नाही? तर असंच थोडंसं काहीतरी प्रकार घडला आणि ते मला माहिती झाल्याच्या नंतर असं वाटलं की यार काय आहे. आणि मी माझे वडील माझ्या डोळ्यासमोर लगेच दिसले मला की हो, माझ्या वडिलाला पण असं व्हायचं की त्यांना असं ती पिण्यासाठी म्हणलं ना तुम्हाला की पिल्याच्या नंतर भूक लागली तर भीकसुद्धा मागून खाल्ली त्यांनी. असो, शेवट कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाचं काही ना काही असं दुःख असतात, पण माणसाने एवढा टोकाचा निर्णय घेऊ नये आणि एवढं बेदम तर मारहाण करूच नाही की एखाद्याचा जीवावरती बेतल, बरोबर की नाही? तर हा एक प्रकार असा घडलेला आहे आणि त्यामुळे मला ती खूप चुकीचा वाटला. आणि राहिला प्रश्न, माझ्या सोसायटीमध्ये एक प्रकार म्हणजे लिफ्टमध्ये एक व्यक्ती अटकला, लाईट गेली.
<clears throat> सकाळी लाईट जरा दोन चार दिवसापासून सकाळी लाईट जाते. सकाळी लाईट गेली काहीतरी आठ साडेआठला लाईट जाते बहुतेक, आणि त्या टायमिंगला तो माणूस पहिल्या मजल्यावरती जाऊन अटकला. आणि अटकला तर तो असा अटकला की भिंत, पूर्ण भिंत त्याच्या समोर, कुठेही थोडाही फेस नाही आणि पूर्ण भिंत त्याच्यासमोर आली. डोर उघडलं तर सगळी भिंत, काढायचा बाहेर कसा. आणि लाईट तर यायला तयार नाही. अर्धा तास झालं तरी तो माणूस आतच होता. दम घुटायला लागलेला त्याचा, घामाघूम झाला. आणि तरीसुद्धा लाईट नाही किंवा काय हालचाली नंतर केल्या. आता वॉचमॅन झटत राहिली बराच वेळ, परंतु तिला काहीच करता येईना. माणसांची कामं आहेत ही, बरोबर की नाही? महिलांचं कसं काय, महिलांना कसं काय समजणार आहे काय करायचं. मग जो सेक्युरिटी म्हणणारा आहे, मागच्या वेळेला जेव्हा माझा मुलगा अटकला होता, मी त्याच वेळेला त्यांना सांगितलं होतं की जो खर्च होईल तो करा, कारण सगळ्यांचा जाणार आहे, कोणाचा एकट्याचा जाणार नाही आहे. परंतु ते एकदाचं काम करून टाका, म्हणजे कसंही प्रॉब्लेम होणार नाही. कमीत कमी बॅटरी बॅकअप बसवलेला असल्यानंतर माणूस अटकलेला आहे, ती कुठल्या तरी लेवलला येऊन लिफ्ट थांबते बॅटरी बॅकअप स्टार्ट झाल्यानंतर, आणि मग ती माणूस बाहेर तरी निघू शकतो, स्वतःचा जीव वाचवू शकतो, बरोबर की नाही? मी त्यांना त्याच वेळेला सांगितलं होतं, माझा मुलगा फक्त पंधरा ते वीस मिनिट होता मधी, तर मी बाहेर अक्षरशः रडत होते. मी कुठं कुठं कॉल केले नाहीत. ज्या बिल्डरने ती लिफ्ट बसवली त्याला फोन केला, म्हटलं माझ्या जर मुलाला काय झालं तर तुला सोडत नसते, म्हटलं पहिला तो लिफ्टवाला पाठवून दे माझ्या मुलाला काढण्यासाठी. आणि मी एम एस सी बी वाल्यांना फोन करून पाच मिनिटासाठी नाही, फक्त एक मिनिटासाठी त्यांना लाईट ठेवा म्हणून, चालू करा म्हणून सांगितलं होतं, रिक्वेस्ट केली होती. माझा मुलगा लिफ्टमध्ये अटकलाय म्हणून मला काहीच करता येईना गेलं. आणि तुम्हाला सांगते, शेवट लिफ्टवाला तर आलाच नाही, कारण कुठं तर तो लांब राहणार आहे, ह्यानं फोन करणार मग तो येणार, सगळं असं सगळी प्रोसिजर होती. पण लाईटवाल्यांनी लाईट चालू करून माझ्या म्हणजे नाही का माझा जीवात जीव आणला माझ्या मुलापेक्षा. लाईट आली, लाईट आल्याबरोबर ती लिफ्ट एक खाली गेली आणि मग तो दरवाजा उघडला आणि तो बाहेर आला. घामाघूम झाला होता, माझा मुलगा अटकला होता. त्याच वेळेला मी सगळ्यांना सांगितलं होतं जीव तोडून की तुम्ही पहिली बॅटरी बॅकअप बसवण्याचा तयारी करा आणि ते बसवा. कमीत कमी यूजची गरज नाही आहे, लाईट गेल्यानंतर यूज नाही झाला तरी चालेल, परंतु अटकलेला माणूस बाहेर येणे इतपत तरी माणसाला सपोर्ट भेटतो, बरोबर की नाही? बॅटरी बॅकअप बसवल्या नसल्यामुळे जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत माणूस अटकून राहतो. आणि जर तो इकडे तिकडे दुसऱ्या मजल्यावरती कुठं अटकला तरी पण दरवाजा उघडून अर्ध्या भिंत असते, त्या त्याला खुर्ची देऊन वरती ओढून काढता येतं. परंतु फर्स्ट पहिल्या मजल्याला जर तो अटकली लिफ्ट तर सगळी भिंत पुढं असते, श्वास येत नाही, दरवाजा उघडता येत नाही, त्या माणसालाही वरी काढता येत नाही. अशी असं होतं. आणि असंच माझ्या मुलासोबत झालतं. त्याच वेळेला मी सगळ्यांनाही केलं होतं. परंतु काल काल म्हणजे परवाच्या दिवशी माणूस अटकला आणि खूप भयानक, म्हणजे जवळजवळ तो तीस मिनिटापेक्षा जास्ती अटकलेला होता. कारण कालवा सुरू होता म्हणून मी विचारलं की काही लावले म्हणून, तर त्यावेळेला वॉचमॅनने सांगितलं की मध्ये आ कुणीतरी अटकले आणि लाईट गेलेली आणि लाईट तर अजून येईना गेली आणि मला ते दा भिंत आहे समोर, काहीच करता येईना. शेवट नंतर कसा काढला बाहेर. सेक्रेटरी आहे म्हणायला आहे बरं का, ओरिजिनलमध्ये नाही आहे ना, कुठल्याही लिगली पद्धतीनं सेक्रेटरी आहे ना, तो कुठलेही लिगली पद्धतीनं सगळे लिखी कामं करत नाही ना, तो कुठलेही पद्धतीनं व्यवस्थित काम करत नाही. फक्त म्हणायला सेक्रेटरी आहे. तो वरती गेला आणि अजून एक जण वरती गेला आणि ते रोपो त्याला जो लावलेला असतो ना रोप, म्हणजे दोरी बांधलेली असते ना मोठ्या मोठ्या जाड, त्या दोऱ्यावरती खेचल्या त्यांनी, कशा पद्धतीने खेचल्या आणि ती वरती आणली, दुस म्हणजे पहिल्या मजल्यावरती आणली आणि म्हणजे भिंतीपासून वर आणली त्यांनी आणि मग त्या माणसाला दरवाजा उघडून बाहेर काढलं. जर समजा घरी कोणी जेंट्स नसते तर कुणी केलं असतं ते काम? तो माणूस कसा बाहेर निघाला असता? तो माणूस आतमध्येच दम घुटून मेला नसता का? त्याच्यासोबत काही चुकीचं घडलं नसतं का? तुम्ही सांगा. आणि त्यावेळेला सुद्धा जर मी माझ्या मुलांनी मला फोन केला नसता, त्यानं म्हणजे तिथे एकतर रेंज पण येत नाही लिफ्टमध्ये, परंतु ते त्यानं ना मला फोन केला आणि बाय चान्स तो फोन लागला आणि त्यानं मला सांगितलं की मम्मी मी अटकलोय. सकाळचा टायमिंग काहीतरी तो स सव्वा आठ साडेआठलाच अटकलो म्हणला आणि मी इतके घाबरून गेले, पटकन चावी घेतली फक्त डोरची आणि गेले खाली, कुठल्या ह्याच्यावरती अटकलाय बघितलं, परंतु ते भिंत होती समोर, त्याच्यामुळं त्याला मला काहीच करता येईना, दरवाजा उघडता येईना. एवढीच जागा होती, तेवढ्यातून हवा जावा म्हणून मी दरवाजामध्ये खिळा घातला आणि तो the door खोलला आणि तेवढ्याच हवे ह्याच्यातून त्याला हवा जाण्यासाठी हे केलं. आणि मी फोनवर फोन करत राहिले बिल्डरला आणि एम एस सी बीवाल्याला, परंतु बिल्डरकडनं काही न होता एम एस सी बीवाल्यांनी लाईट चालू केल्यामुळे माझा मुलगा लवकर बाहेर निघाला. नाहीतर काय झालं असतं तुम्ही सांगा. माझा मुलगा अटकला, ह्याच्यानंतर सुद्धा बरेच लेकरं अटकलेली आहेत. नंतर आता दोन दिवसापूर्वी एक व्यक्ती अटकला होता जेंट्स. मग तुम्ही सांगा, तरी ह्या लोकांचे डोळे उघडत नाहीत, तरी ह्या लोकांना खर्च करावा असं वाटत नाही, तरी ह्या लोकांना त्याचं काम करावं असं वाटत नाही. बॅटरी बॅकअप बसवणं किती गरजेचं आहे तुम्ही सांगा. हे माझं चुकीचं आहे का? बॅटरी बॅकअप काही माझ्या पर्सनल एकटीला लागणार आहे किंवा मला वर खाली करायचं आहे यासाठी म्हणत नाही. कमीत कमी तो अटकलेला माणूस बाहेर निघण्या सुरक्षित बाहेर निघावा यासाठी बॅटरी बॅकअप बसवायचं असतं.
त्याचा वापर नका होईना, तुम्ही वाटल्यास नंतर तो माणूस निघाल्याच्या नंतर वरती जाऊन बंद करून ठेवा. ते बंदसुद्धा करता येतं, त्याला स्विच असतो, बॅटरी बॅकअपला सुद्धा स्विच असतो, ते सुद्धा तुम्ही करू शकता. परंतु त्यांना ते नाही करायचंय, त्यांना फक्त लोकां कुणाचा ना कुणाच्या जीवावर बेतल्याशिवाय ते लोकांचे डोळे उघडणार नाहीयेत. आणि मेन म्हणजे ह्यांच्याच लोकांवरती बितायला पाहिजे, स्वतःवरती आल्याशिवाय पण माणूस काही करत नाही. आणि ते ते तसेच नीच लोक आहेत, ते दुसऱ्यांचा जास्त विचार करत नाहीत, स्वतःचा विचार करतात. कारण ते पहिल्या मजल्यावरती राहतात, त्यांना असं वाटतं आम्ही लिफ्टचा यूज करत नाही म्हणून आम्हाला कधी काही होणार नाही. पण असं नाही आहे, त्यांची पण मुलं वर खाली करतात, वरती टेरेसला वगैरे जाण्यासाठी येतात. एखाद्या टायमिंगला त्यांचे स्वतःचे मुलं असे अटकून बसायला पाहिजेत आणि त्यांच्या जीवावर बेतायला पाहिजे, तेव्हा त्यांना समजेल. आणि स्वतःच्या मुलांवरती आल्यावर, स्वतःवरती आल्यावरच माणसं काही पण करतात. हे जर माझ्या मा मी असते ह्या जागेवरती तर मी माझ्या मुलावरती बितण्याच्या ऐवजी दुसऱ्या कुणासोबत झाला असतं तरी सुद्धा मी ते चान्स घेतला असता आणि किती खर्च येतोय बघून ते सगळं बॅटरी बॅकअप बसवण्याचं सोय केली असती आणि सगळे पैसे दिलेच असते सगळ्या लोकांनी पैसे, कारण त्यांना त्यांचे पण मुलं आहेत किंवा त्यांच्यासोबत सुद्धा उद्याही होऊ शकतं, बरोबर की नाही? कारण लाईटीचं काही सांगता येत नाही, कधीही लाईट जाते. तर असा सगळा प्रकार त्या परवाच्या दिवशी पण हे प्रकार घडला. म्हणजे असले सगळे काय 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 घडत असतं. आणि मला हे ह्या लोकांना बोलावं तरी किती तुम्ही सांगा. ह्या लोकांना मी बोलते म्हणून तर ह्या लोकांनी ग्रुपचं चॅटच बंद करून टाकलं की कुणाला चॅटच करता येऊ नये. का तर मी सतत काही ना काही बोलत राहते, परंतु मी जे बोलते ना ती चुकीचं बोलत नाही. एक दिवस तुमच्या नरड्यावरती जर नाही आलं ना तर बघा तुम्ही. आणि हे फक्त माझ्या घरातल्या कुणासोबत घडू द्या, मग मी तुम्हाला दाखवते काय होतंय ती. कारण ना मी इतरांसारखी नाही आहे, मी शांत बसणारी नाही आहे. मी त्यावेळेला पण सांगितलं होतं, जर का असं काही घडलं पुन्हा तर मी सोडणार नाही म्हणून. कारण कुणीही नाही म्हणत नाही आहे ह्यांना पैसे द्यायला आणि कुणीही यांना नकार देणार नाही ह्यांनी हे काम केलं तर. बाकीचे फालतूचे कामं करतात तेव्हा लोक ह्यांना नकार देत नाही, तर एवढ्या महत्वाच्या कामाला लोक नकार देतील का? विचार करा. हम्म असले थर्ड क्लास लोक आहेत, असल्या थर्ड क्लास विचाराचे लोक आहेत की जीवाशी खेळतात माणसाच्या. विचार करा, कितीतरी असे मुलं अटकलात, लहान लहान मुलं लाईट गेल्याच्या नंतर सुद्धा बरेचदा अटकलेले आहेत. परंतु ते कसे अटकतात की दुसऱ्या मजल्यापासून परत सहाव्या मजल्यापर्यंत कुठं बी अटकलं ना तर काढता येतं. भिंती एकदम एवढेच साईज राहते भिंतीची, कारण अर्ध तरी माणूस अर्ध तरी डोर उघडल्याच्या नंतर अर्ध असतं आणि त्याच्यातून माणसाला वरती हात देऊन किंवा खुर्ची देऊन त्याच्यावरती तो उभा राहून वरती येऊ शकतो. परंतु फर्स्ट पहिल्या मजल्याला जर अटकला ना तर सगळी भिंत पुढे येते, तो माणूस बाहेर येऊ शकत नाही, दरवाजाच उघडू शकत नाही, असा प्रॉब्लेम होतो. तर हे प्रकार लक्षात ठेवा तुम्ही.
आणि मला इथं बोलायचं इथं बोलायचं का असतं, कारण काही कुत्रे येतात इथं तोंड मारायला, म्हणून बोलते मी की त्यांच्या कानापर्यंत ही जायला पाहिजे की माझं मत काय आहे. मी इथं मत मांडायचं, मला काही माझा चॅनल आहे, मी ठरवल मला इथं काय बोलायचं आहे, विषय तो नाही आहे. परंतु त्यांनी चॅटसुद्धा व्हॉट्सअपचे बंद करून ठेवल्यात ग्रुपच्या, का तर मी त्यांना मेसेज टाकते, बोलते म्हणून. तर लक्षात घ्या, तुम्हाला मी इथं सांगते आणि हा व्हिडिओ इथं प्रूफ राहणार आहे की तुम्हाला मी आत्ता पण सांगितलं, ही माझी दुसरी वेळ आहे तुम्हाला सांगायची की तुम्ही बॅटरी बॅकअप बसवून घ्या. कुणाच्या बी जीवावर बेतलं तर पहिली मी असेल तुमच्यावर कारवाई करणारी. तुम्हाला काय करायचंय ते करा, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही आणि हे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. सगळ्यात पहिली कारवाई करणारी मीच असन हे तुम्हाला पण माहिती आहे, म्हणून लक्षात ठेवा, सुधरा आणि काहीतरी निर्णय घ्या. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ छोटासाच बनवू आणि तुम्हाला पण जास्त बोर नको. तर माझं काही चुकते का फ्रेंड्स, तुम्ही सांगा, हे चुकीचं आहे का नाही? कुणाच्या तरी जीवावर बेतल हे आणि हे प्रकार घडलाय. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर मी तुम्हाला दाखवेल हे घडलंय का नाही वॉचमॅनच्या तोंडून. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. आणि मी ह्याच्या पुढे एक छोटासा व्हिडिओ जोडत आहे, लिक्विड बनवलेला आहे मी बॉडी डिटॉक्स करण्यासाठी. हा, तर त्या लिक्विडने खूप छान फायदा होतो आणि मी यूज केले म्हणून तुम्हाला सांगते. आणि त्याच्यात कुठलंही नुकसान नाही आहे, साईड इफेक्ट्स नाही, कारण की दुष्परिणाम नाही आहेत, ती सगळं आपल्या घरातल्या वस्तू आहेत आणि खूप छान पद्धतीनं फायदा होतो. मला तर आवडलं आणि मी घेणार. तर छोटासाच व्हिडिओ मी पुढे जोडला, तुम्ही बघा काय तर त्याच्यामध्ये काय काय टाकले, तुम्ही मला परत प्रश्न करचाल तर मी तुम्हाला सांगते. बॉडी डिटॉक्स करण्यासाठी एकदम योग्य आहे ते. त्याच्यामध्ये मी गाजर कट करून टाकलं होतं स्वच्छ धुवून बरं का, काकडी पण स्वच्छ धुवून, पण हिरवी काकडी पाहिजे, पांढरीवाली नाही. आणि पुदिना पण स्वच्छ धुतलेला होता, पुदिना टाकायचा. लिंबू अर्ध छोटे छोट्या कापी करून टाकायचं. अद्रक साल काढून धुवून स्वच्छ छोट्या छोट्या का कापी करायच्या आणि ते गाजर, काकडी, अद्रक, लिंबू, पुदिना हे असे मी पाच प्रकार टाकले होते. काचेच्या जारमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्येच भरायचं, ती दुसऱ्या कुठल्याही ह्याच्यात नाही आहे. आणि ते वरतून त्याच्यात जे तुम्ही पिता पाणी, आरोचं असेल, साधं असेल, कुठलं जी पाणी पिता ते पाणी त्याच्यात ओतायचं, रात्री करून ठेवायचं ते, आणि ते सगळं त्याच्यात टाकायचं. काकडी, लिंबू बिंबू जेवढे जे पाच प्रकार आहेत तेवढे त्याच्यात टाकायचे, पाण्याने फुल भरायचं आणि झाकून ठेवायचं त्याला स्वच्छ. आणि सकाळी उठल्यानंतर ब्रश कर, जर तुम्ही रात्री ब्रश करत असाल तर सकाळी उठल्याबरोबर एक एवढा छोटासा काचेचा ग्लास, काचाच्याच ह्याच्यात घ्यायचं, एवढ्या छोट्याशा काचेच्या ग्लासामध्ये घ्यायचा, प्यायचं.
घोट घोट प्यायचं. आणि नंतर वाटल्यास तर तुम्ही ब्रश वगैरे परत करू शकता, परत तुमचं जे रुटीन गरम पाण्याचं वगैरे जे काय असेल ते घेऊ शकता. परंतु हे पाणी सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचं आणि नंतर दिवसभरात पण थोडं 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 ते घेत राहायचं आणि ते संपवायचं. आणि संध्याकाळी ते पूर्ण काढायचे फळं, त्याच्यात जे टाकलेलं होतं ना ते सगळं काढायचं आणि कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं. आणि ते पाणी पूर्ण दिवसभरात थोडं थोडं घेऊन तुम्ही अधूनमधून संपवून टाकायचं. परत दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तसंच बनवायचं. तर ते बॉडी डिटॉक्ससाठी आहे. आणि तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही नक्की करा आणि एकदा करून बघा आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. कमीत कमी तुम्ही ते महिन्यातून आठव म्हणजे तुम्हाला जसं जमल तसं महिनाभर घ्या, आठवडाभर घ्या, तीन चार महिन्यातून ते करायचं, पण करा, खूप छान आहे. मी घेतले आणि तुम्हाला काही मी उगीच सांगितलेलं नाही. तुम्हाला जर करायचं असेल तर करा, घ्यायचं असेल तर घ्या, परंतु छान आहे, घ्या, माझं तर असं म्हणणं आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
फिर ब्रूनो के साथ खेली। फाइनली चाचा जी के साथ स्कूटर से यहाँ आ गई, बॉयफ्रेंड को खिलाने सबके हाथों के जर्म्स। दीदी, जब तक आप हाथ नहीं धोते, आपके हाथ आपके।